नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टमध्ये मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Hello Sai.
Hello.
Hello Sayali Kulkarni.
Hi.
अतिशय फॉर्मल पद्धतीनं आणि सज्जनपणे ओळख करून दिल्यानंतर आपण अतिशय आंबट विषयाला सुरुवात करणार आहोत.
का पण?
त्याच्यामुळे मी आज खूप सज्जन सोज्वळपणे काही प्रश्न विचारणार आहे. तर ही जी मानवी भावना आहे सेक्स करण्याची, तर त्यावरती एक शांतपणे सज्जन सोशिक मुलगी म्हणून तुला याच्यावरती ही गोष्ट आपण स्टोरीटेलवरती आणावी हा अभद्र विचार कधी आला?
ओके. हम्म. अच्छा, पहिला प्रश्न मलाच टाकलायस तू.
हां,
ओके. अरे, सगळ्या पुरुषांना काय काय वाटतं, कुठल्या कुठल्या भावना आणि सेक्सच्या भावना ह्याबद्दल आपण किती वर्षापासून ऐकत आलो यार उर्मिला. मग एका बाईला काय वाटतंय कधी ऐकणार आहोत?
वा, बोललीस तू. आता मी आणखी थोडं खालच्या पातळीला येते आणि म्हणते की हे जे काही मला आवडलेलं आहे एरॉटिका, <laughs> असे खरे गुण असे माझे तुझ्यामुळे सई आता बाहेर यायला लागलेले. करेक्ट आहेस तू, करेक्ट आहेस तू. ही जी काही भावना आहे मुळात हे इतकं नैसर्गिक आणि इतकं छान आहे आणि इव्हन आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये त्याला इतकं छान मान दिलाय ना खरं तर.
हो ना.
त्याच्याकडे इतकं कला, एक आर्ट फॉर्म किंवा एक खूप छान सायन्स सुद्धा फॉर that matter इतक्या छान पद्धतीनं त्याच्याकडे बघितलेलं आहे आणि त्याच्यावरचं किती कमी साहित्य आहे हे आणखी त्याच्याहून नवल आहे की आपल्या रोजच्या जगण्याचा तो भाग आहे पण त्याच्यावरती किती कमी लिहिलं गेलेलं आहे.
हो, खरंच आहे. हो, कारण आतापर्यंत आपण सगळ्या ज्या इरॉटिका आहेत ना त्या फक्त पुरुषांच्या नजरेतून बघितल्यात. त्यामुळे अगदी कमनीय बांध्याच्या बायका आणि मग त्या कशा इकडे वळल्या आणि अशी जी चित्र उभी केली मला कंटाळा आला ग.
हो, हा, आणि मग तिचे भरीव वक्ष वगैरे.
हो हो, आणि नितंब वगैरे वगैरे.
<laughs> हो, म्हणजे वाय डूड,
हा, आणि कमॉन ना, आता एखादा पुरुष कसा हँडसम दिसतो ते मला बघून दे ना जरा, म्हणजे द्या ना काहीतरी माझ्या कानांना डोळ्यांना, असं झालं मला.
वा वा, बोललीस तू, बोललीस तू, अगदी अगदी खरं आहे. नाहीतर रेल्वे स्टेशनच्या बाहेर ते हैदोस मिळतं बघ.
हो हो
<laughs> वाय, म्हणजे ते वाचल्यानंतर I couldn't believe myself की यानं कोणी टर्न ऑन होऊ शकतं.
हो.
Because being a girl, I don't know, maybe that's my problem, but being a girl it was so objectifying to the extent या लेवलला की मला असं झालं की dude, there is something crazy or something really weird about this protagonist or this guy, कारण की तो अशा पद्धतीनं बघतोय स्त्रियांकडे आणि सगळ्या
Definitely.
हो, म्हणजे ह्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे इतकाच विचार डोक्यात येऊ
अशा बास
हो हो हो.
शकतो.
बरोबर बोललीस, काहीतरी प्रॉब्लेम आहे कारण हा विचित्र पद्धतीनं स्त्रियांकडे पाहतोय आणि काहीतरी विचित्र अफेअर्स होत आहेत आणि काहीतरी विचित्र पद्धतीनं कुणी कुणाबरोबर झोपतंय.
आणि मेन म्हणजे ना, सगळ्यांना त्या बाईच्या शरीरातल्या सगळ्या अवयवांबद्दलच जे काही इंटरेस्ट असतो ना, अरे मन बघा ना तिचं, का तिचा स्वभाव बघा ना.
<laughs> एक्झॅक्टली. बरं, बाय the way, तू ज्या काही मुद्द्याला हात घातलास, मुळात मला आज जे काही आपले लिस्नर्स असतील आणि जे
Sample complete. Ready to continue?